जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही असं शाळेत शिकवलं जायचं, मात्र सध्या महाराष्ट्रात वेगळीच परिस्थिती अनुभवायला मिळते. मराठ्यांना आरक्षण हवं यासाठी प्रयत्न करणाऱ्या जरांगेंच्या आंदोलनाला आता जातीयवादी वळण लागलंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. मी असं म्हणण्याचं कारण काय तर नुकताच व्हायरल होणारा व्हिडिओ ज्यामध्ये करण्यात आलेलं जातीयवादी विधान आणि बरंच काही याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. आता व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नेमकं काय हे आधी तुम्हाला सांगते. एका यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ टाकण्यात आला होता ज्यामध्ये एक व्यक्ती बोलतोय मराठा आरक्षणावर आणि जरांगेंच्या आंदोलनावर एस आय टी चौकशी होणार आहे आणि त्यावरच ही व्यक्ती प्रतिक्रिया देत होती. त्या व्यक्तीच्या बोलण्यावरून ती जरांगे यांची समर्थक असल्याचं पाहायला मिळते. त्या व्हिडिओत त्या व्यक्तीनं अजित पवार गटाला देखील अनेक अपशब्द वापरल्याचं तर पाहायला मिळालं. याशिवाय त्या व्यक्तीनं वापरलेली विधानं ज्यामुळे व्हिडिओ जास्त व्हायरल झाला, त्यात ती व्यक्ती म्हणाली की तीन मिनिटात अख्ख्या महाराष्ट्रातील बामण आम्ही संपवू, काय गुन्हे नोंद करायचे आहेत ते करून टाका, कारण हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे, तेच राज्य ठरवणार आणि तेच राज्य करणार. आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. कार्यकर्ता किंवा नागरिक म्हणून देवेंद्र फडणवीसांवर त्यांच्या कामगिरीबद्दल विधान करणं हे अगदीच योग्य आहे, पण त्यासाठी एखाद्या समाजाला टार्गेट करणं किती योग्य आहे? आता या वादाला देखील जरांगेच कारणीभूत असल्याचं म्हटलं जाते. याचं कारण काय तर तेही सांगते. जरांगेंचं आंतरवाली सराटीमध्ये शांतपणे आंदोलन सुरू होतं, मात्र अचानक पंचवीस फेब्रुवारीला जरांगे फडणवीसांबद्दल बोलताना आक्रमक झाले आणि सागर बंगल्यावर जाण्यासाठी निघाले. आणि हे असतानाच फडणवीसांबद्दल त्यांनी काही विधानं केली, ती फडणवीसांवर निशाणा ठेवून केली गेली होती. जरांगे म्हणाले, देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहेत, ते आमच्या विरोधात जोपर्यंत अशी कामं करत राहतील तोपर्यंत आम्ही त्यांना हेच म्हणणार. देवेंद्र फडणवीस यांच्यात हिंमत नाही, त्यामुळे ते पोलिसांना पुढे करून मराठ्यांच्या पोरावर गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांना अडकवण्याची खेळी करतायत. आम्ही तुमचा बामणी कावा चालू देणार नाही, तुम्ही ब्राह्मण असाल पण मी सुद्धा खानदानी मराठा आहे हे लक्षात ठेवा, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर वैयक्तिक टीका केली. यानंतर अनेकांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेतली. फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना मुद्दामून टार्गेट केलं जाते अशी टीका फडणवीसांच्या समर्थकांनी केली. तर भाजपमधील सत्ताधारी नेत्यांनी या सगळ्या प्रकरणावर एस आय टीची नेमणूक करण्याची मागणी केल्यानंतर आता मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी होणार आहे. यावरच आता जरांगे समर्थक आपली प्रतिक्रिया मांडतायत आणि यात जरांगेंनी त्यांचे शब्द जरी मागे घेतले असले तरी जरांगेंचं नाव सांगत त्यांना समर्थन करणारे देखील जातीयवादी वक्तव्य करतात.
आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्ती जर एखाद्याच्या जातीवर टीका करतोय तर आपण का करू नये अशी भावना त्यांच्यात निर्माण होते आणि त्यावरूनच ही अशी विधानं बाहेर येत आहेत असं विश्लेषक सांगतात. यावरून आता या आंदोलनाला जातीयवादी वळण लागू नये अशी भावना देखील व्यक्त केली जाते. श्री मनोज जरांगे यांच्या वारंवार आक्रमक बोलण्यामुळे आता त्यांचे समर्थक देखील अशी भाषा करू लागलेत. खुलेआम जातीयवादी विधानं करणाऱ्यांना सरकारचा धाक राहिला नाही का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. खरं तर अशी काही होण्याची चिन्ह नाहीयेत, पण यामुळे ब्राह्मण समाजातून नाराजी व्यक्त केली जाते. ब्राह्मणांना ना काही आरक्षण आहे ना त्यांनी कोणाला आरक्षण देण्यासाठी नकार दिलाय, तरीही एका व्यक्तीवरून संपूर्ण समाजाला टार्गेट का केलं जात आहे असा सवाल त्या समाजातून उपस्थित केला जातोय. आता बघा, जरांगे यांच्या मागण्या वारंवार बदलत गेल्या. आधी कुणबी, नंतर सरसकट आरक्षण, नंतर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण, नंतर सगळे सोयरे. या सगळ्यामुळे त्यांची भूमिका तर स्पष्ट नव्हतीच, पण यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वादाला देखील तोंड फुटल्याचं पाहायला मिळालं होतं. ओबीसी नेत्यांची चक्क घरं देखील जाळली गेली होती. जातीयवादातूनच ही हिंसा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आता जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या विधानामुळे त्यांच्या समर्थकाने त्यांना पाठिंबा देत एखाद्या विशिष्ट समाजाला संपवण्याच्या विधानामुळे पुन्हा असं काही होईल का अशी भीती व्यक्त केली जाते. दरम्यान त्या समर्थकाच्या विधानावर आणि या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.